नमस्कार, जय मल्हार. मी कावेरी स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल Swaad Vesavcha यामध्ये. वर्षाचा पहिला सण म्हणजेच मकर संक्रांती. मकर संक्रांती हा महाराष्ट्रातील एक अत्यंत महत्त्वाचा सण आहे. या दिवशी सूर्य मकर राशीत प्रवेश करतो आणि थंडी हळूहळू कमी होऊन उबदार दिवसांची सुरुवात होते. हा सण फार आनंदात आणि उत्साहात साजरा केला जातो. प्रत्येक घरात गोड वस्तू बनवली जाते, ती म्हणजेच तिलाचे लाडू, जे आज आपण बनवणार आहोत. सणाच्या दिवशी तिलाचे लाडू एक दुसऱ्यांना देऊन आम्ही हे वाक्य बोलतो, तिलगुल घ्या आणि गोड गोड बोला. तर चला आता बघूया कशा सोप्या पद्धतीने आम्ही तिलाचे लाडू बनवतो. त्यासाठी लागणारं साहित्य म्हणजे एक किलो तीळ, अर्धा किलो चिकीचा गूळ, पाव किलो शेंगदाणे, ते मी आधीच भाजून आणि साफ करून घेतलेले आहे, आणि एक टेबलस्पून वेलची पूड आणि दोन टेबलस्पून साजूक तूप. एक किलो तीळ घेतले की त्यासाठी फक्त अर्धा किलो गूळ घ्यायचं आणि पाव किलो शेंगदाणे घ्यायचे. ह्याचा हा प्रमाण असाच ठेवला की तिलाचे लाडू एकदम व्यवस्थित होतात. तर सगळ्यात आधी आपण गॅस पेटवून घेऊया आणि हे भांड ह्याच्यावर ठेवून देऊया. कढई जराशी तापली की त्याच्यामध्ये आपण तीळ भाजून घेऊया. कढई आपली तापलेली आहे, खाली लागले नाही पाहिजे आणि करपले नाही पाहिजे, म्हणून याला सतत असं परतवत राहायचं आणि गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची. दोन ते तीन मिनिटं झालेली आहे. तर बघा कसे मस्त असे भाजले आहेत तीळ. जास्त भाजायचे नाही, असे थोडेसेच भाजून घ्यायचं ह्याला. बघा कसे आपले जेवढे पाहिजे तेवढे आपले भाजून झालेले आहे. तर आता एका परातीमध्ये आपण काढून घेऊया. तीळ काढून झालेले आहे. तर आता आपण याच्यामध्ये साजूक तूप टाकून घेऊया.
तूप टाकलं की गूळ टाकून घेऊया. गूळ हे मी आधीच बारीक बारीक याचे काप करून घेतलेले आहे. तर आता आपण हे याच्यामध्ये सोडून देऊया. गूळ वितळण्यासाठी थोडंसं आपण ह्याच्यामध्ये गरम पाणी टाकूया. पाणी टाकल्याने लाडू एकदम सॉफ्ट होतात आणि कडक होत नाहीत. थोडंसं पाणी टाकूया याच्यामध्ये. तर बघा कसा हा गूळ पूर्णप्रमाणे विरघळला आहे. तर आता आपण ह्याच्यामध्ये वेलची पूड आणि शेंगदाणे टाकून घेऊया. तर आता शेंगदाणे आणि वेलची पूड टाकून झालेली आहे. थोडंसं याला परतवायचं, कारण आधीच आपण शेंगदाणे हे भाजून घेतलेले होते. तर लगेच आता याच्यामध्ये आपण तीळ टाकून घेऊया. आणि याला एकजीव करून घेऊया. हे सगळं करताना गॅसची फ्लेम स्लो ठेवायची.
आणि सतत याला परतवत राहायचं आणि एकजीव करून घ्यायचं. सगळं साहित्य असं एकदम मिक्स झालेलं आहे. तर आता लगेचच आपण गॅस बंद करून घेऊया आणि थंड करण्यासाठी एका परातीत काढून घेऊया. असं थोडं थोडं काढून घ्यायचं. पूर्ण थंड झालं तर लाडू वळायला येत नाही, म्हणून अर्ध कढाईमध्ये ठेवायचं आणि अर्ध परातीत काढून घ्यायचं. तर या भांड्यामध्ये आपण लाडू काढून घेणार आहोत. तर याला सगळ्यात आधी आपण तूप लावून घेऊया. तूप लावलं की लाडू चिटकत नाही. असं तूप लावलं की आता वलायला स्टार्ट करूया. हाताला थोडंसं असं तूप घ्यायचं आणि एक लाडू एवढं मिश्रण हातामध्ये घ्यायचं आणि अशा प्रकारे हे लाडू वलायचे. तिळाचं आणि गुळाचं प्रमाण व्यवस्थित घेतलं की लाडू वळायला पण सोपे जातात आणि फटाफट वळतात.
तर अशा प्रकारे आमचे लाडू वळवून झालेले आहेत.
तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला.
हे तिळगुळाचे लाडू आमचे वळून झालेले आहेत. मी आणि माझ्या सासूबाईंनी एकदम प्रेमाने वळले आणि पूर्णप्रमाणे हे आता रेडी आहे. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि अशाच चविष्ट रेसिपी बघायच्या असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you. Happy Makar Sankrant.